पनवेल, नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा S N Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.
RASHTRAWADI काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने HINGANGHAT नगर परिषदेवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. वना नदीच्या पात्रात बंधाऱ्याच्या कामात पाच कोटी तेहतीस लाख रुपयांच्या झालेल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करा. तसंच शहरात झालेल्या अमृत योजनेअंतर्गत एकशे बेचाळीस कोटी रुपये खर्च करून जनतेच्या पैशातून झालेल्या कामाची सर्रासपणे लूट करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्याची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करा. आठ दिवसात मागण्या पूर्ण झाल्या नाही तर RASHTRAWADI काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ठोस भूमिका घेईल. त्यानंतर जे काही पडसाद उमटतील त्यास सर्वस्वी जबाबदार शासन प्रशासन राहील, असं RASHTRAWADI काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील राऊत, प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, सामाजिक संघटनांकडून शहरातील विविध नागरी समस्यांसाठी नगर परिषदेवर आंदोलन करण्यात आलं.